दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
आता जे शिरूर लोकसभा मतदारसंघात इलेक्शन चालू आहे, जे विद्यमान खासदार आहेत त्यांनी काय तुमच्या विकास कामं वगैरे केलेत किंवा तुमचा खासदार कोण असेल?
विद्यमान खासदारांना गेले 5 वर्षापासून आम्ही फक्त टीव्ही मध्ये चॅनललाच पाहतोय. ते आमच्या कदमवाकवस्ती गावामध्ये येऊन हवेली तालुक्यात ते कधी आलेच नाहीत. म्हणजे मी तर म्हणेन चुकलेले खासदार. म्हणजे आम्ही आमची गोरगरीब जनता त्यांच्याकडे डोळे उघडे ठेवून पाहत होते की हे काहीतरी करतील, परंतु हे फक्त ऍक्टिंगच्या पलीकडे काही करू शकत नाही. आता हे आमच्या सुज्ञ जनतेने ठरवलंय की आता नको ऍक्टर, आम्हाला हवाई विकासाचा फॅक्टर शिवाजीदादा आढळराव पाटील. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.